आपल्याला कोण नावं ठेवतंय, आपल्यावर कुरघोड्या करतात लोक, पुढं चाललेलं बघवना, असे लोक काही टांगड्यात पाय घालायचा प्रयत्न करून पाडतात, पण लक्ष द्यायचं नाही तिकडे. मी आणि माझी लखाबाई यशाच्या शिखरापर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही.
बरोबर आहे. म्हणून सांगायचं कर्तव्य म्हणजे कसा, आल्या गेल्याचा भल्या भल्याचा कुणाच घेणं देणं नाही.
असं का?
म्हणून मी अन माझी लखाबाई, लखाबाई, मी अन माझी लखाबाई, लखाबाई, मी अन माझी लखाबाई.
लखाबाई, मी आणि माझी लखाबाई, लखाबाई, मी आणि माझी लखाबाई.
हो, आल्या गेल्याच भल्या भल्याच, आल्या गेल्याच भल्या भल्याच कुणाच घेणं देणं नाही, अहो नाही, कुणाच घेणं देणं नाही. कस मी अन माझी लखाबाई, लखाबाई, मी अन माझी लखाबाई, लखाबाई, मी अन माझी लखाबाई.
लखाबाई, मी आणि माझी लखाबाई, लखाबाई, मी आणि माझी लखाबाई.
आहा, तिनं मला लावला जीव गुळावानी वाड, रांच मी पाखरू पण लेकरावानी लाड.
रांच मी पाखरू पण लेकरावानी लाड, रांच मी पाखरू पण लेकरावानी लाड.
हो, तिनं मला लावला जीव गुळावानी वाड, रांच मी पाखरू पण लेकरावानी लाड.
रांच मी पाखरू पण लेकरावानी लाड, रांच मी पाखरू पण लेकरावानी लाड.
लखाबाई माऊली वेळोवेळी धावली, लखाबाई माऊली वेळोवेळी धावली, जणू ती वासराची गाय. कसं मी अन माझी लखाबाई, लखाबाई, मी अन माझी लखाबाई, लखाबाई, मी अन माझी लखाबाई.
मी आणि माझी लखाबाई, मी आणि माझी लखाबाई.
पावसाच्या रूपामध्ये घरी आली का लखाबाई.
उत्कृष्ट गाणं झालेलं आहे. हे पहा, नैसर्गिक आपत्तीमुळं आपल्या चरणाची सेवा होत नाही, त्याबद्दल आम्ही दिलगीरता व्यक्त करतो. पण लखाबाईला काळजी, जर इच्छा असेल तर पुढं काम करायला चान्स देईल, सेवा करायला चान्स देईल. आई माझी लखाबाई शिवाच्या पलीकडून पाऊस जाईल, जर तिची इच्छा असली तर. चालू राहू दे. चला बोला.